नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला घरच्या घरी गावरान गुलाबापासून gulkand बनवायचा आणि तो कसा बनवायचा चला आपण बघूया. हे बघा, मी गावरान गुलाब घेतलेले आहेत. गुलाब हे दोन प्रकारचे घेतलेले आहेत, काही डार्क गुलाबी आहे आणि काही लाईट आहे. त्याच्या आपल्याला अशा पाकळ्या काढून घ्यायच्या, चांगली निवडून घ्यायची आहेत ही फुलं. हे बघा, पाकळ्या काढलेल्या आहेत. पाकळ्या एकदम स्वच्छ करायच्या. आता आपण याला चांगलं धुवून घेऊ. दोन तीन पाण्याने आपल्याला हे गुलाबाच्या पाकळ्या धुवून घ्यायच्या. पाकळ्या चांगल्या धुणं झालं की त्याला चाळणीमध्ये किंवा दुरडीत आपल्याला पाच दहा मिनटं पाणी निथळण्यासाठी ठेवायचं. चांगलं पाणी निथळलं की आपण त्याला आता कपड्यावरती टाकून त्याला थोडंसं पुसून घ्यायचं कपड्यानी आणि नंतर त्याला फॅनखाली पसरून द्यायचं. एक दीड घंटा फॅनखाली ठेवल्यानंतर आपल्या पाकळ्या मस्त सुकलेल्या आहेत. आपण याला आता कट करून घेऊ किंवा त्याला हाताने कुस्करून घ्यायचं किंवा चॉपरमधून बारीक केलं तरीही चालतं. अशा आपल्याला त्या सगळ्या पाकळ्या कट करून घ्यायच्या. इथं gulkand बनवण्यासाठी आपल्याला गावरान गुलाबच वापरायचे आणि यासाठी आपल्याला खडीसाखर वापरायची आहे. जेवढ्या आपण पाकळ्या घेतलेल्या आहे तेवढीच आपल्याला खडीसाखर घ्यायची. आणि या कापलेल्या पाकळ्या आपण आता एका भांड्यामध्ये अशा पसरवून घ्यायच्या. खडीसाखर अगोदर खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि नंतर तिला मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेतलं. आता आपल्याला पाकळ्याचा थर टाकायचा आणि त्यावरती खडीसाखर टाकायची. बघा या पद्धतीने. शक्यतो आपल्याला भांडं काचाचंच वापरायचं. मी आता आजच्या दिवस या भांड्यामध्ये ठेवणार आहे आणि उद्या काचाच्या भांड्यामध्ये टाकणार आहे याला, कारण पाकळ्या भरपूर होत्या. हे बघा, या पद्धतीनं आपल्याला त्यावरती एक साखराचा थर आणि एक पाकळ्याचा थर असं टाकायचं. आपली आता पूर्ण खडीसाखर यामध्ये टाकणं झालेलं आहे. झाकण लावून आपल्याला भांडं उन्हामध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी बघा आपला gulkand असा झालेला आहे. आपण त्याला आता चांगलं मिक्स करून घेऊ. दुसऱ्या दिवशी यामध्ये मी चार विलायची बारीक कुटून टाकल्या. आपल्याला आवडत असेल तर टाकायचे किंवा नाही टाकलं तरी चालते. तसेही गावरान गुलाबाचा छान वास येतो.
आणि चांगलं मिक्स करायचं याला. आणि आता काचाच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आणि ही बरणी आपल्याला उन्हामध्ये ठेवायची. भांडं किंवा बरणी आपण उन्हामध्ये ठेवत असताना मुंग्यासाठी आपण जो चॉक वापरतो तो ओढायचा किंवा पाण्यामध्ये भांडं ठेवायचं, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. हे बघा, तिसऱ्या दिवशी आपला gulkand असा झालेला आहे. दररोज आपल्याला त्याला हलवायचं आणि उन्हामध्ये ठेवायचं. gulkand आपल्याला शिजवूनही करता येतो, पण असा नॅचरल पद्धतीने केलेला gulkand खूप छान लागतो. आपलं gulkand आता दररोज उन्हामध्ये ठेवला आणि दररोज त्याला हलवून घेतलं. आता आपल्या गुलकंदाला सहा दिवस झालेले आहेत. हे बघा, आपला gulkand छानपैकी झालेला आहे. तरीही त्याला मी आणखीन दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवणार आहे, कारण पावसामुळे मध्ये दोन तीन दिवस ऊन नव्हतं. हे बघा, आपला gulkand असा खूप छान असा तयार झालेला आहे. gulkand कसा झाला तो कमेंट करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.